आजोबांना स्त्रीबद्दल काय वाटत होतं, how he was equal his, त्याचे जे विचार होते ते स्त्रियांबद्दल त्या काळात सुद्धा. एकदा आजी आजोबा एका लग्नाला गेले, तेव्हा टाइमचे पाबंद होते, वेळ जाणं आणि अक्षताच होईना. तर आजोबांची चुळबुळ सुरू झाली आणि एक जण घाबरत त्यांच्या जवळ आले आणि ते म्हणाले की वर पक्षाचे लोक सोनं मागतायत, जा आणि मंगळसूत्राशिवाय तिच्या अंगावर जे जे काही सोनं आहे, दागिना आहे ते आणून त्या लेकराच्या अंगावर घाला आणि पटकन अक्षता टाक. Planted this earth or this, काय म्हणतो आपण, विश्व, त्या परमात्मा परमेश्वराला मी वंदन करते आणि त्याला मी एक सांगते की ह्या धर्म जे काही सभा आहे त्याच्यामध्ये तू उपस्थित हो, तो आहे शिव. तर आजोबांबद्दल सांगायचं म्हणजे मी एक व्यक्ती आहे पण मी एक स्त्री आहे. आजोबांना स्त्रीबद्दल काय वाटत होतं, how he was equal his, त्याचे जे विचार होते ते स्त्रियांबद्दल त्या काळात सुद्धा इक्वल होते. तर एकदा आजी आजोबा एका लग्नाला गेले होते, ही गोष्ट आमच्या आजीने सांगितलेली आहे, तेव्हा मी 10 वर्षाची असेल. तर त्या आजोबा टाइमचे पाबंद होते, वेळ जाणं आणि अक्षताच होईना. तर आजोबांची चुळबुळ सुरू झाली आणि he was very strict. तर आजोबा म्हणाले, हे काय वेळ झालं आणि अजून हे अक्षताने भिळवलतो. मग तर एक जण घाबरत त्यांच्या जवळ आले आणि ते म्हणाले की वर पक्षाचे लोक सोनं मागतायत आणि ते सोनं घातलं तरच आम्ही अक्षता टाकतो. तर आजोबा म्हणाले, एवढंच मग मला सांगायचं. मग कोण होते त्यांना सांगितले की तिच्याकडे जा आणि मंगळसूत्राशिवाय तिच्या अंगावर जे जे काही सोनं आहे, दागिना आहे ते आणून त्या लेकराच्या अंगावर घाला आणि पटकन अक्षता टाका. तर त्यांच्या वडिलांनी तसं केलं, अक्षता झाली आणि साहजिकच ते गहिवरले वडील, लग्न झालं आणि पुढे 1, 2, 3, I don't know exactly, ते तिचे वडील आले आणि ते सोनं घेऊन आले होते. अर्थात तेवढं सोनं म्हणजे ते कमवावं लागतं ना. The family was middle class family. तर मग ते आले आणि आजोबांना म्हणाले, ಅಪ್ಪೋರ ನೀವು ನನಗೆ ಬಂಗಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ರಿ, आता मी ते परत द्यायला आलो. तर आजोबा म्हणाले, ते सासऱ्यांनी सोन्याबरोबर त्या सोन्याच्या लेकराची तुलना केली, ते सोनं तुम्ही त्यांच्या सासऱ्यांनाच द्या. इतकं आजोबांना स्त्रीबद्दल एक अभिमान होता. आणि आत्ता सांगितलं गेलं की आजीला सती जाऊ नको असं, ते काय मला एवढं माहित नाही, पण आजोबांनी आजीला दुसऱ्या लग्नाची परवानगी दिली. If she wants, she can marry a good person. Okay.
Latest update, superfast बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्का.